सर, काल अ, जरांगे पाटील यांचं आंदोलन अ, मागे घ्यावं म्हणून सरकारनं जो जी आर काढलेला आहे त्यावर काँग्रेसची अधिकृत भूमिका काय आहे?
मुळात हा आरक्षणाचा जो सर्व प्रश्न आहे हा राजकीय कमी किंवा किंबहुना राजकीय नसून हा सोशो इकॉनॉमिकल अशा प्रकारचा हा एक प्रश्न आहे आणि वेगळा जो एक समाज आणि देश जो निर्माण झाला त्याचं उत्तर हा शोधण्याच्या अनुषंगानं या मूळ प्रश्नाकडे बघण्याची आवश्यकता आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रात राहत असताना उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी हा वाडवडिलांचा वारसा आणि वसा हा आपल्याला लाभला होता. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये अलीकडच्या काळात विशेष करून मोदी सरकार आल्यानंतर जे धोरणं देशामध्ये जी राबवल्या जात आहेत त्यामुळे या परिस्थितीने आता शीर्षासन केलं आहे. त्यामुळे उत्तम नो नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. शेतमालाला भाव नसणे, कर्ज थकीत असणे, बाजारामध्ये कुठेही कर्ज काढायला गेल्यानंतर त्याची उपलब उपलब्धता न होणे, एवढंच नाही तर मुलाबाळांच्या लग्नासारखे देखील शेतकरी परिवारावर मोठे संकटही आलेले आहे. आणि या सर्व वेदनेतून कुठेतरी मराठा आरक्षणासारखा मुद्दा हा ऐरणीवर आला आणि मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात जे शेती व्यवसायाशी निगडीत जे समाज आहे त्या सर्व समाजांमध्ये आरक्षणाच्या अनुषंगानं एक मागणी ही आढळून येते. आणि या वेदनेतून मराठा समाज हा आरक्षणाच्या अनुषंगानं गेल्या अनेक वर्षांपासून त्यासाठी संघर्ष करतोय. आणि हे होत असतानाच तात्कालीन काँग्रेस सरकारने एक उपेक्षित म्हटल्यापेक्षा सोशो इकॉनॉमिकल याही सगळ्या मापदंडांच्या सोबत किंबहुना ऐवजी एक परिस्थिती जी आहे, सामान्य परिस्थिती किंवा शोषणावर आधारित व्यवस्था, त्यातून काँग्रेसच्या काळामध्ये आरक्षण दिलं गेलं. ते पुढे त्याचं काय झालं आपण सर्वजण जाणतो. आंदोलन पुढे सुरू राहिलं आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे हा पुन्हा एकदा ऐरणीवर आला, उचलला गेला. त्यांनी देखील तळागाळातील मराठा समाजाच्या ज्या वेदना आहेत आणि त्याची जी उपेक्षा आहे ती अधोरेखित करत असताना या आरक्षणाच्या एकंदर मोहिमेचं नेतृत्व केलं आणि त्याकरता उपोषणाला बसणे, घरादारावर तुळशीपत्र ठेवणे इथपर्यंत हा संघर्ष त्यांनी पुढे रेटत रेटत आणला. मागच्या वेळेस जेव्हा हे सरकार वेगळ्या चेहऱ्याचं मुख्यमंत्र्यांसोबत जेव्हा बसलेलं होतं, जेव्हाचे आताचे मुख्यमंत्री तेव्हा उपमुख्यमंत्री होते, मुंबईच्या वेशीवरूनच नवी मुंबई या ठिकाणून गुलाल उधळून आंदोलकांना त्यावेळेस वापस पाठवलं आणि आरक्षण मिळालं अशी एक आवई ठोकल्या गेली आणि त्यावेळेसही कुठेतरी मराठा समाजाची ही फसवणूक झाली.
दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका ज्या लागल्या त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सात दिवसाच्या आत आम्ही आरक्षण देऊ, मराठा आरक्षण देऊ अशा प्रकारचा घोषणा केली. त्यांचा तसं मॅनिफेस्टो देखील तशाच प्रकारचा पद्धतीचा होता. त्यामुळे मुळात शिंदेंच्या काळात मिळालेलं आरक्षण आणि फडणवीसांच्या काळात त्यांनी केलेली घोषणा या दोघांच्या अनुषंगानं हा प्रश्न यापूर्वीच कुठेतरी हा मार्गी निघायला पाहिजे होता. मात्र फडणवीसांना सातत्याने समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याची, माणसा माणसामध्ये भांडणं लावण्याची खोड ही देवेंद्र फडणवीसांच्या अंगी आहे. धनगर समाजाला दोन हजार चौदाला पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला ठराव आणि पहिली स्वाक्षरी मी धनगर समाजाच्या आरक्षणाची करेल अशी घोषणा केलेले जे देवेंद्र फडणवीस आहेत यांचे शब्द जे आहेत यावर विश्वास ठेवण्यासारखा नाही. त्यांचे त्यांच्या ज्या घोषणा आहेत या घोषणा फोल ठरण्याच्या अनेक उदाहरणं ही समोर आलेली आहे. धनगर समाजाची घोषणाच असेल, मराठा आरक्षणाचं असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन इथपर्यंत आलं आहे आणि या सर्वातून सर्वांना घेऊन पुढे चालणारी एक भूमिका असली पाहिजे आणि ती असताना या आंदोलनाला विन विन सिच्युएशन निर्माण करणं हे सरकारचं काम होतं. करिता सर्व विरोधी पक्षही या मुद्द्याला राजकीय नसल्यामुळे, सामाजिक असल्यामुळे एकत्र घेता आले असते आणि घेता येतीलही. विन विन परिस्थिती म्हणजे काय, तर ओबीसींना देखील आपल्याला त्यांचे अधिकार अबाधित ठेवायचे आणि मराठा समाजाचे देखील अधिकार देत असताना त्यांनाही आरक्षण द्यायचे, ही विन विन पोझिशन ही असायला पाहिजे होती. मात्र या सर्वातून अजून स्पष्टता येणं अद्यापपर्यंत बाकी आहे. या आंदोलनामध्ये अण्णा हजारेंच्या आंदोलनाचं जे झालं ते या आंदोलनाची परिस्थिती ही होऊ नये. देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीने कारस्थान आणि त्यांचा कावा जो आहे तो ज्ञात आहे, त्यामुळे या आंदोलनाची परिस्थिती ही अण्णा हजारेच्या आंदोलनासारखी होऊ नये अशा प्रकारची देखील एक या निमित्तानं आमची अपेक्षा आहे. आणि मुद्दा जो आहे की यामध्ये मराठा आणि ओबीसी या दोघांची फसवणूक झाल्याची दाट शक्यता या कालच्या एकंदरीत निर्णयाच्या माध्यमातून ही असू शकते. त्यामुळे यातली स्पष्टता आणणं आतापर्यंत फार आवश्यक आहे. आणि या संदर्भामध्ये मुळात जो काँग्रेसची जो आमचा जो प्रस्ताव आहे या प्रस्तावाच्या अनुषंगानं तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, हिमाचल असेल, इथे जात जन न्याय जनगणना ही याची प्रक्रिया जी आहे ही नुसती सुरूच झालेली नाही, तर त्याच्यानुसार कारवाई देखील सुरू झालेली आहे. आपल्या लगतचं तेलंगणा राज्यात आता तेलंगणा सरकार जे बेचाळीस टक्के ओबीसींना त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेतरी आता भागीदारी द्यायला ही चालली आहे. आणि अशा याच्यात जातीनिहाय जनगणनेचा फॉर्म्युला असताना आणि एकंदरीत ओबीसींना आरक्षण आणि त्यासोबत मराठ्यांना आरक्षण हा जो विषय आहे, हा विषयामध्ये पन्नास टक्क्याची कॅप जी आहे बावन्न टक्क्याची ती वाढवण्याच्या अनुषंगानं नेमकेपणाने याच्यात काय झालं, नाहीतर पहिलेच्या एकोणावीस टक्क्यात आता नव्याने पुन्हा टाकून दोघांनाही नीट त्याच्यामध्ये जर हिस्सा मिळाला नाही तर ते योग्य होणार नाही. त्यामुळे या एकंदरीत सर्व शासन निर्णयाचा कालपासून जी आम्ही चर्चा ऐकतोय त्याचा योग्य स्वरूपात जी आर हा निघू द्या. आमची जी भूमिका आहे ती स्पष्ट स्वरूपात मराठ्यांना आरक्षण देण्याची आहेच आहे, मात्र त्यासोबत ओबीसींचं जे एकंदरीत एक एकोणीस अधिक पुढचे जे आहेत सत्तावीस टक्के बत्तीस टक्के सत्तावीस टक्के या आरक्षणामध्येही देखील वाढ झाली पाहिजे, ही एकंदरीत असणारी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. देवेंद्र फडणवीसांनी मागच्या खेपीला काय सांगितलं होतं आणि यावेळेस त्यांची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट झाल्यावर यावर अधिक बोलणंही उचित राहील.